श्री स्वामी समर्थ. बाळ, रात्री झोपण्यापूर्वी हे विचार फक्त ऐकून झोप. तुझ्या आयुष्यात तू खूप दमला असशील तर हे स्वामींचे विचार फक्त दोन मिनिटे ऐकून बघ आणि बघ मग तुझ्या आयुष्यातील बदल. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. तुम्ही आयुष्यामध्ये खूप कष्ट करत आहात हे सर्व काही स्वामींना ठाऊक आहे. तुमच्या आयुष्यामध्ये खूप संघर्ष आहे, पण स्वामी संघर्ष त्यांनाच देतात ज्या लोकांना ती सहन करण्याची ज्यांच्यामध्ये क्षमता आहे. तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा की तुम्हाला संघर्षाला सामोरे जावं लागते. तुमच्या अंगी येणाऱ्या प्रत्येक संकटाला सामोरे जाण्याची क्षमता आहे, म्हणून तुम्ही भाग्यवान आहात. प्रत्येक वेळा प्रत्येकाने प्रत्येक ठिकाणी फसवलं तर डगमगून जायचं नाही. ज्यांची त्यांची कर्माची फळे त्यांच्यासोबत असतात. तुम्ही खऱ्या श्रद्धेने, सुकर्माने, चांगल्या मनाने प्रत्येक काम करत राहा. यश तुमच्या पाठीमागे धावत येईल. शेवटी स्वामी म्हणत आहेत, स्वामी म्हणतात, बाळ तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आहेत भरपूर लोक आहेत जे फसवून दुःख देऊन पुढे निघून जातात, पण त्यांचे सुख फार काळ टिकत नाही. जे कष्ट करून खऱ्या मनाने पुढे जातात त्यांचे सुख संपत नाही. हे त्रिवार सत्य आहे. आयुष्यात संकटी हे येतच राहणार, पण त्या संकटाला जो खऱ्या रीताने पुढे जातो, सामोरे जातो, त्यालाच यश गळ्यामध्ये हार घालते. तर भक्त हो, आयुष्यामध्ये केव्हाही सत्यवान राहा, खोट्याशी संगत धरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.